शेतकरी मित्रांनो, जे टोकी शिवारातले शेतकरी आहे, तर मी गट नंबर सांगतोय, त्या शिवारातल्या शेतकऱ्यांना तुम्ही घर बसली ई पीक पाहणी करू शकता. तुम्ही म्हणतात कसे, तर आता जर सो सपोज आमच्या शिवारात जरा इकडं बघितलं खोजवाडी शिवारात, तर इकडं ऑनलाईन नकाशे येते, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे ऑनलाईन नकाशे येतात पण असत, परंतु टोकी शिवारामध्ये शासनाची हायगाई म्हणा किंवा तलाट्याची हायगाईमुळे ते पीक समजा त्यांच्या हायगाईमुळे जे सातबारे आहे ते गट नंबर ते ऑनलाईन झालेले नाही. त्याच्यामुळं तुम्हाला ती पीक पाहणी म्हणजे तुमच्या घर बसल्यासुद्धा तुम्ही करू शकता आणि मी प्रूफ करून दाखवतोय, ते कर मी केलेलं पण आहे आता. तर त्याच्यामुळं सतरा गट नंबर एकोणावीस वीस हे तीन गट नंबर मी चेक केलेले आहे. तर तुम्ही या शिवारातले जर असलात किंवा या तीन गटामध्ये तुमचं शेत शेत जर असलं तर तुम्ही घर बसले ई पीक पाहणी करू शकता, तुमचे पेरे घर बसले लावू शकता, कोणालाही एक रुपये न देता. तर आता तुम्ही नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तर चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला ई पीक पाहणी संदर्भात हा व्हिडिओ मी बनवत आहे. आणि काही शेतकऱ्यांना ई पीक पाहणी घरबसल्या कशी करता येईल किंवा त्याबद्दल ही नवीन अपडेट आहे. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ आला नाही, तर विषय असा झाला की कामात बिझी होतो आणि लासूर स्टेशन कांदा मार्केट इथं जाणं नाही झालं. परंतु जरा जेव्हा जाण्याचा टाईम झाला किंवा जेव्हा जाता जरा आलं मला, तर मी नक्की तुम्हाला कांद्याचे लाईव्ह मार्केट किंवा शेतकऱ्यांसंग चर्चा हे मी दाखवतच राहील. तर शेतकरी मित्रांनो, आता ई पीक पाणी संदर्भात आपण बोलणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी ई पीक पाणीचं वर्जन आता चालू आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांच्या ई पीक पाणी झाले नाही झालेल्या नाही किंवा ई पीक पाणीमध्ये भरपूर अडथळा येऊ राहिला, तर त्या शेतकऱ्यांसाठी एक सूचना देतो. आणि पहिले गो पहिली गोष्ट, ई पीक पाणी जरा नाही केली तर याचे फायदे तोटे मी थोडक्यात सांगतोय, जेणेकरून तुम्हाला बी ई पीक पाणी किती गरजेचं आहे किंवा किती अत्यंत महत्त्वाचं आहे ते या संदर्भात ते तुम्हाला माहिती होईल. पर मित्र तर मित्रांनो, काय होत आहे की मागच्या वर्षी ई पीक पाणी मी माझ्या मित्राची इथून समजा तो गांधलीचा होता, तर त्याची ई पीक पाहणी मी इथूनच बसल्या बसल्या म्हणजे माझ्या शेतातूनच करून दिली होती. तर त्याचा त्याचा फायदा त्याला असा झाला की त्याने सी सी आयला हा कापूस शिकला आणि त्याच्या ज्या शेतामध्ये पेरे लागले कापसाचे आणि कापूस म्हणजे ई पीक पाहणी मी कापसाची केली होती, तर पेरे लागले आणि त्या त्या मागच्या वर्षी पाऊस त्यांच्याकडे जास्त झाल्यामुळे ई पीक पाहणी करायला असल्यामुळे त्याला शासनाची भरपाई ही भेटली. म्हणजे थोडक्यात सांगायचं असं आहे की पीक पाहणी केली तर या शेतकऱ्यांना सी सी आयला सुद्धा कापूस देता आला आणि प्लस त्याला ई पीक पाहणीचा पीक विमासुद्धा म्हणजे पेऱ्या लावल्याचा पीक विमासुद्धा त्याला भेटला, म्हणजे फायदा त्याला त्या ई पीक पाहणीचा झाला. अशा प्रकारे हा फायदा आहे. आणि तोटा, तर तुम्ही ई पीक पाहणी जरा भ केली नाही तर तुम्हाला त्याच्यामध्ये तोटा असा आहे की तुम्ही पीक विमा जरा भरेला असला आणि तुम्ही ई पीक पाहणी करेल नसली तर तुम्हाला तो तोटा म्हणजे तुम्हाला पीक विमा भेटणार नाही. पीक विमा भेटायला म्हणजे त्याला सुद्धा एक क्लेम करावं लागते. पण आता काय होईल की आपल्या शासनानं तीन तीन ट्रिगर काढ काढेल असल्यामुळे आपल्याला पीक विमा क्लेम फक्त शेवटच म्हणजे जेव्हा आपली सपोज मक्का आहे, मक्का जेव्हा कंदड्याच्या याच्यात काढायला येते तर काढून जेव्हा मक्का नुकसान झालं तरच आपल्याला आता पीक विमा क्लेम होईल. पहिले तसं नव्हतं, पहिले दोन तीन आपल्याला ट्रिगर होते, त्या ट्रिगरमधून आपल्याला ई पीक पाहणी भेटत होती, परंतु आता तसं काही राहिलं नाही. परंतु ई पीक पाहणी तुम्हाला गरजेचं गरजेचं आहे गरजेचं आहे. परंतु एक शा एक शेतकरी मित्रांनो, जे टोकी शिवारातले शेतकरी आहे, तर मी गट नंबर सांगतोय, त्या शिवारातल्या शेतकऱ्यांना तुम्ही घर बसले ई पीक पाहणी करू शकता. तुम्ही म्हणतात कसे, तर आता जर सो सपोज आमच्या शिवारात जरा इकडं बघितलं खोजवाडी शिवारात, तर इकडं ऑनलाईन नकाशे येते, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे ऑनलाईन नकाशे येतात पण असत, परंतु टोकी शिवारामध्ये शासनाची हायगाई म्हणा किंवा तलाट्याची हायगाईमुळे ते पीक समजा त्यांच्या हायगाईमुळे जे सातबारे आहे ते गट नंबर ते ऑनलाईन झालेले नाही. त्याच्यामुळं तुम्हाला ती पीक पाहणी म्हणजे तुमच्या घर बसल्यासुद्धा तुम्ही करू शकता आणि मी प्रूफ करून दाखवतोय, ते कर मी केलेलं पण आहे आता. तर त्याच्यामुळं सतरा गट नंबर एकोणावीस वीस हे तीन गट नंबर मी चेक केलेले आहे. तर तुम्ही या शिवारातले जर असलात किंवा या तीन गटामध्ये तुमचं शेत शेत जर असलं तर तुम्ही घर बसले ई पीक पाहणी करू शकता, तुमचे पेरे घर बसले लावू शकता, कोणालाही एक रुपये न देता. तर आता तुम्ही जर बघितलं की बऱ्याचशे गा म्हणजे गावामधील किंवा आमच्यासुद्धा गावामध्ये शंभर रुपये पर ई पीक पाहणी घेत आहे. कारण त्याचं असं आहे की सर्वर हे बिंगत असतं, डाऊन असतं आणि लवकर फटाफट काम होत नसल्यामुळे किंवा डायरेक्ट ज्या शेतामध्ये तुमचा समजा गट नंबर आहे त्या शेतामध्ये डायरेक्ट उभारून तुमचे लाईव्ह फोटो काढायला लागतात, त्यामुळे तुम्हाला असा म्हणजे त्याची प्रोसेस आहे. परंतु आमच्या इकडे टोकी शहरमध्ये सतरा एकोणावीस वीस हे तीन गटातील शेतकऱ्यांना सूचना आहे की तुम्ही घर बसल्या ही पीक पाहणी करू शकता, कारण की तुम्हाला लाईव्ह लोकेशनचे फोटो येतच नाही थोडक्यात, म्हणून तुम्ही हे घर बसल्या करू शकता आणि तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. आणि शेतकरी मित्रांनो, पंधरा तारीख ही लास्ट आहे, जेणेकरून तुम्ही पंधरा तारखेच्या आत ही पीक पाहणी करा. एखाद्या वेळेस बाय चान्स वाढू पण शकते, परंतु ही पंधरा तारीख शासनानं तरी आता एवढीच दिला आहे. तर ती शेतकरी मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.